अहो स्वतः फाटकी तुटलेली चप्पल घालेल, पण माझ्या मुलांचा कधी वनवास होऊ नये. माझ्या मुलांनी बूट मागितला बूट, ताईने सँडेल मागितला सँडेल. आपल्या मुलांना नवीन कपडे घालतो आणि स्वतः मात्र फाटक्या कपड्यामध्ये राहतो, तुटलेली चप्पल घालतो. ऐका, त्याला म्हणतात बाप. मग असा बाप तुम्ही दोन वर्षाच्या प्रेम करता विसरून जाता? विसरून जाऊ नका. बापाचे अगणित उपकार आहेत. काय असतो बाप आणि काय असते आई सांगून जाईल. आजपर्यंत जीवन जगत असताना तुमच्यावरती प्रेम करणारी अनेक माणसं तुम्हाला भेटली असतील. आजपर्यंत जीवन जगत असताना तुमच्यावरती प्रेम करणारी अनेक माणसं तुम्हाला भेटली असतील. त्यांच्या प्रेमात आज वृद्धी आहे तर उद्या कमतरता आहे. आज एखाद्याचं प्रेम उतू येतंय आणि उद्या जर त्याच्याकडे गेलं तर त्याचं ते प्रेम नसतं. पण लक्ष देऊन ऐका, या समाजाच्या प्रेमामध्ये चढ उतार होऊ शकतो, पण या जीवनामध्ये, या जगामध्ये दोन व्यक्तींच्या जीव प्रेमामध्ये कधी चढ उतार होत नाही. त्या दोन व्यक्ती म्हणजे आपली आई आणि आपला जन्मदाता बाप, यांच्या प्रेमात ते मरस्तोपर्यंत कधीच कमतरता येत नाही. सर्वांचं प्रेम बदललेलं आपण पाहिलंय, पण आई बापाचं प्रेम बदललेलं पाहिलं नाही. म्हणून तर साधू संतांची उपमा, साधू संतांचं वर्णन करताना तुकोबाराई म्हणतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रेम. मग माझा विषय हा चाललाय की जशी एखादी कन्या सासरी नांदायला जात असताना तिच्या डोळ्यात पाणी येतं, ऐका, पण हा दृष्टांत तुकोबारायांना कमी वाटला म्हणून तुकोबाराय म्हणतात काय, चुकलिया माई बाळ हुरू हुरू पाहे.
बाळ
कारण की मुलगी रडते, सासरी नांदायला जाताना रडते, पण किती दिवस हो? एक दिवस, लईच जीवाची लईच लाडाची असेल तर दोन दिवस, दोन महिने, सहा महिने, वर्षभर. पण त्यानंतर तिचा प्रपंच चालू झाला. त्या मुलीचं एकदा लग्न होऊन पंचवीस तीस वर्ष झाली की त्या मुलीला बापाने फोन केला ना, ताई अगं तुझ्या आईची तब्येत जरा खराब आहे, लवकर भेटायला ये आजच्या आज. ती म्हणते, बाबा मला यांचा डबा करावा लागतो, मला पोरांना शाळेत सोडावं लागतं, मी सुट्टीच्या दिवशी तुम्हाला भेटायला, आईला भेटायला येईल. कधी हो? जी मुलगी अगोदर सासरी नांदायला जाताना नको नको म्हणत होती, रडत होती, आता तीच मुलगी काय म्हणते वडिलांना, मी आता येणार नाही. का हो? तर तिचा प्रपंच आता चालू झाला. म्हणून तुकोबारायांना हा कन्येचा दाखला कमी वाटला, म्हणून आईचा लेकराचा दाखला दिला, चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाही. पण मुलगा आपल्या आईशी अनन्य आहे. किती दिवस?
जोपर्यंत ते लेकरू आहे तोपर्यंत, जोपर्यंत मुलाला काहीच कळत नाही तोपर्यंतच तो आईशी अनन्य आहे. एकदा का मुलाला कळायला लागलं की तो आईशी अनन्य राहत नाही. मग ऐका, गाईसाठी वासरू, आईसाठी लेकरू आणि शेळीसाठी कोकरू हे कसे आहेत? अनन्य आहेत. जन्माला आलेलं बाळ आईशिवाय राहू शकतं? नाही. बरं, आई बाळाशिवाय राहू शकते का? नाही. पण तेच बाळ जेव्हा पंचवीस वर्षाचं होतं, कळतंय ना तुम्हाला, तेच बाळ जेव्हा पंचवीस वर्षाचं होतं ते आता आईशिवाय राहू शकतं? राहू शकतं की राहतं ना, असं आपण पाहिलंय. ऐका.